अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणी एकत्र लढणार नाही प्रकाश आंबेडकर छगन भुजबळ हे कॅबिनेट मध्ये आहेत त्यांनी राजीनामा द्यावा ते राजीनामा का देत नाहीत एका बाजूला मंत्रिमंडळातलं सर्व खायचं दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने राहायचं छगन भुजबळ यांनी ओबीसीसाठी आपला राजीनामा फेकून द्यावा असे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे वाशिम येथे म्हणाले त्यांनी राजीनामा द्यावा कॅबिनेटमध्ये आहेत ते राजीनामा का देत नाही मी एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने असणार त्यांची कन्सर्न आहे हे बरोबर आहे पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी से शेवटचा प्रश्न असा आहे तुमची उद्धव ठाकरेसोबत युती झालेली आहे पण उद्धव ठाकरे स्वतः असं कवा जाहीर करत आहे की तो आमचा तुमचा चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे ते भीत कोणाला भीतात काय माहित मी मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं त्यांचे जे स्पोक्स पर्सन आहेत त्यांनी म्हटलं नाही नाही आमचं चोवीस चोवीसच झाले संपलं आमच्यासाठी आम थाल। दॅट्स मोर देशियंट म्हणजे येत्या लोकसभा निवडणुकात तुम्ही दोघंच लढणार हे आता निश्चित झालेलं असं म्हणायला आता आता जसं आतापर्यंत उद्या काय होते कोणाला माहिती ते ठरलं तर विधानसभेच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये विधानसभेत विधानसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची जागा वाटपा संदर्भात आंबेडकर म्हणाले की आम्ही पत्र जाहीर केलेलं आहे त्यांच्या प्रवक्ते म्हणाले की आमचं चोवीस चोवीस असं जागा वाटप झालंय असं म्हटलं संपलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही सगळे पक्ष स्वतंत्र लढतील विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे कोणीही एकत्र लढणार नाही दोन्ही बाजूने अजित पवार सुद्धा वेगळं लढतील बी जे सुद्धा वेगळं लढेल एकनाथ शिंदे सुद्धा वेगळं लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेग वेगळे लढतील तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे आपली होईल शिवसेनेसोबत मी तुम्हाला काय म्हणाल ती अशक्य बाब आहे आता शासनाचा निर्णय आहे कोर्टाचा निर्णय आहे किंवा कोण कौन कोणावरती कुरगुडी करते हे काही दिवसात दिसेल दुसरा प्रश्न असा आहे की महाविकास आगरीमध्ये तुम्हाला समाज सोनाच्या पुरीला नानापटो ज्याला ना असला अशी वेणू ग्र गोपालपडून मी मागणी केलेली आहे कोणद्वारे काय त्याच्यावर कोणी के आपण केलेली आहे मी मी कुठल्याही काँग्रेसवाल्याशी बोलत नाही आणि कुठल्याही काँग्रेसवाल्याला हकलपट्टी करा ही माझी भूमिका नाही काँग्रेस ज्या ज्या पक्षाने त्याची त्याची भूमिका त्या ठिकाणी बजावी कोण त्यांच्या उपयोगात आहे कोण त्याच्या उपयोगात नाही हे त्या त्या पक्षाने त्या ठिकाणी ठरवं बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या